नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपला जो यूट्यूबचा मागचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये आपण ऑलरेडी सांगितलं तुम्हाला की आपण गणितांची सिरीज चालू करतोय. त्यामधला जो पहिला टॉपिक आहे तो आहे कोणता? Electricity. त्या इलेक्ट्रिसिटीचे ना मी 4 पार्ट केलेले. ओके, असं का केलं ते पण सांगतो तुम्हाला. आधी आपण समजून घेऊ 4 पार्ट काय. पहिल्या पार्टमध्ये म्हणजे पहिल्या आज जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की व्होल्टेज आणि करंट ह्या टॉपिकवर आयोगाने कसे प्रश्न विचारले. मग मी काय करेल, व्होल्टेज आणि करंटचा फॉर्म्युला सांगेल, थोडीशी कन्सेप्ट सांगेल आणि मग आपण गणित घेऊया. तो आपला दुसरा पार्ट असेल. ओके, सेकंड पार्ट म्हणजे सेकंड व्हिडिओ जो होईल त्यामध्ये आपण काय केलं माहिती का मित्रांनो, पॉवर ह्या टॉपिकवर आयोगाने जे प्रश्न विचारले त्याच्याबद्दल माहिती घेऊया. तिसऱ्या पार्टमध्ये आपण हीट आणि एनर्जी, ओके, इलेक्ट्रिसिटीच्या बाबतीत किती उष्मा तयार होईल वगैरे वगैरे, किंवा किलोवॅट अवर एनर्जी निर्माण होईल वगैरे, असे याबाबत जे गणित आहे ना त्यांच्याबद्दल माहिती घेऊया. ओके, हा तिसरा व्हिडिओ असेल. आणि इलेक्ट्रिसिटीचा जो लास्ट व्हिडिओ असेल चौथा, याच्यामध्ये आपण सिरीज आणि पॅरलल रेझिस्टन्स किंवा रेझिस्टन्स ह्या टॉपिकवर एम्फसाईज करू. ठीक आहे मित्रांनो, आपण पहिला व्हिडिओ चालू करतोय, तर त्या व्हिडिओमधलं जे कन्सेप्ट आहे ती मी आधी सांगून देतो तुम्हाला. जसं मी ऑलरेडी बोललोय की हा टॉपिक किंवा हा पहिला व्हिडिओ करंट आणि व्होल्टेज याच्याबद्दल असणार आहे, त्यामुळे मी आता टॉपिक भरकटवणार नाही, मी फक्त फोकस करंट आणि व्होल्टेजवर करेन. बरं, असे 4 व्हिडिओ का केले आपण? आता 4 व्हिडिओ करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण एक आहे मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं तुमचं कन्फ्युजन वाढतं. मी काय जाईल टप्प्याटप्प्याने जाईल, म्हणजे जसं की आज मी करंट आणि व्होल्टेज सांगितलं, म्हणजे व्होल्टेजमध्ये V is equal to IR हा ओम्सचा रूल सांगितला तुम्हाला. ठीक आहे, मग पॉवरमध्ये कुठेतरी ओम्सचा रूल अप्लाय होत असतो, बरोबर आहे. मग पॉवर सांगितली, पॉवर नंतर मी हीट सांगणार आहे, हीटमध्ये कुठेतरी पॉवर अप्लाय होत असते किंवा पॉवरचा जो फॉर्म्युला आहे तो अप्लाय होत असतो. आणि सिरीज अँड पॅरलल रेझिस्टन्समध्ये ह्या तिन्ही व्हिडिओंचा क्रक्स भेटेल तुम्हाला. मग अशा पद्धतीने आपण जाणार आहे, कळलं? ठीक आहे. बरं, पहिला टॉपिक घेऊया किंवा पहिली जी कन्सेप्ट आहे ती घेऊया, ती म्हणजे तुमची असते करंट. बरं, करंट म्हणजे काय असतं? करंट म्हणजे काही नाही, flow of charge per time. Flow of charge per time. Charge कशामध्ये मोजतात रे? चार्ज मोजतात कुलोममध्ये. ठीक आहे, टाइम कशात मोजतात? सेकंदमध्ये. ओके, यालाच तुम्ही अँपियर पण म्हणतात मोजताना. ओके, 1 अँपियर करंट, 2 अँपियर करंट वगैरे वगैरे, ही कन्सेप्ट तुमची क्लिअर असेल. मित्रांनो, मी चार्ज पर टाइम लिहिलंय म्हणजे flow of charge per time म्हटलोय, बरोबर आहे? ठीक आहे. फ्लो ऑफ चार्ज म्हणजे रे फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन. ओके, आपल्या विज्ञान भाषेत फ्लो ऑफ चार्ज म्हटलेलं आहे आणि जे मी तुम्हाला सोपं करून सांगतोय ते म्हणजे फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन. म्हणजे जर तुम्हाला कोणी विचारलं की करंट म्हणजे काय, तर तुम्ही सांगायचं फ्लो ऑफ चार्ज किंवा फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन. जोपर्यंत इलेक्ट्रॉन फ्लो होणार नाही तोपर्यंत करंट फ्लो होणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सेकंड, दुसरा जो फॉर्म्युला आहे तो माहिती आहे तुम्हाला, V is equal to IR, बरोबर आहे? ठीक आहे. याला ओहम्सचा लॉ असं म्हणतात. मित्रांनो, ओहम्स लॉ कसा अप्लाय होतो ना, हे मी तुम्हाला एकदम साध्या भाषेत सांगतो. तुमच्या घरात सर्वच ठिकाणी ओहम्स लॉ अप्लाय होतोय. कसा मी सांगतो. समजा मी असं समजलं की हे एखादं इलेक्ट्रिकल इक्विपमेंट आहे, कुठल्याही असू शकतो. हा TV आहे, फ्रीज आहे, बल्ब आहे, काही पण असू शकतो. ठीक आहे. ह्याच्या अक्रॉस जेव्हा तुम्ही एखादी बॅटरी जोडतात किंवा एखादा व्होल्टेज जोडतात तेव्हा तेव्हा काय होतं माहिती का, ह्या व्होल्टेजमुळे करंट निर्माण होतो. ओके, आणि तो करंट ह्या इक्विपमेंटमधून पास होतो. ठीक आहे, ह्या इक्विपमेंटपासून पास होतो आणि जेव्हा हे सर्किट कंप्लीट होतं तेव्हा तुमचं ते इक्विपमेंट आहे ना, ते रन होतं. मग ते इलेक्ट्रिकल इक्विपमेंट कोणतं आहे, काही असू शकतं, बल्ब असू शकतं. जेव्हा त्या बल्बमधून ह्या व्होल्टेजमुळे करंट निर्माण होतो आणि तो करंट ह्या बल्बमधून जातो तेव्हा बल्ब जळतो किंवा बल्ब आपल्याला प्रकाश देतो. सेकंड, समजा फ्रीज आहे. ओके, फ्रीजच्या अक्रॉसमध्ये आपण व्होल्टेज जोडला तर त्या व्होल्टेजमुळे करंट निर्माण होईल, तो करंट त्या फ्रीजमधून जाऊन आणि तुमचं फ्रीज चालायला लागेल किंवा तुमचं फ्रीज फ्रीजिंगचं काम करेल. कुठलं इक्विपमेंट घ्या, काम असंच चालतं, बरोबर आहे? ठीक आहे. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं करंट म्हणजे काय, फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन. जनरली काय आहे माहिती का, हे इलेक्ट्रिकल जे इक्विपमेंट राहतात ना, यांना स्वतःमधून करंट पास होऊन द्यायचा नसतो किंवा स्वतःमधून इलेक्ट्रॉनचा फ्लो होऊन द्यायचा नसतो. म्हणून ते काय करतात, एक रेझिस्टन्स निर्माण करतात. काय निर्माण करतात, एक रेझिस्टन्स निर्माण करतात. तो रेझिस्टन्स जनरली या करंटला अपोज करणारा राहतो. काय करतो, अपोज करतो. एवढं लक्षात ठेवा. ओके, मग याच्यावरूनच आपण काय केलंय, V is equal to IR हे इक्वेशन आणलेलं आहे. ठीक आहे, पुढं आता बघा, हा जो रेझिस्टन्स मी इथे दाखवलाय किंवा मी इथे दाखवलाय ना, तो लक्षात ठेवायचा त्या इक्विपमेंटचा आहे. कोणाचा आहे, त्या इक्विपमेंटचा आहे. पण सर्किट कंप्लीट होताना तुमचा करंट हा या बॅटरीमधून पण जातोय, बरोबर आहे. म्हणून बॅटरीचा किंवा जो पण काही व्होल्टेज सोर्स असेल त्याचा पण एक स्वतःचा रेझिस्टन्स असेल, तो असतो इंटरनल रेझिस्टन्स. काय असतो तो, इंटरनल रेझिस्टन्स ऑफ बॅटरी, तो आर ने डिनोट करतात. आणि जेव्हा इंटरनल रेझिस्टन्स इंट्रोड्यूस होतो ना मित्रांनो, तेव्हा तुमचं V is equal to IR हे इक्वेशन बदलतं आणि ते जनरली असं होऊन जातं, V is equal to I R plus R. बस, आज आपण ह्या तीन फॉर्म्युल्यावर बेस गणित बघणार आहोत. ठीक आहे, तर एवढं लक्षात ठेवायचं. तीन सांगितले मी, I is equal to C by T, V is equal to IR, V is equal to I in bracket R plus R. ठीक आहे, आर हा इंटरनल रेजिस्टन्स आहे त्या विद्युत घटाचा किंवा त्या बॅटरीचा. ठीक आहे, आता मी हे फॉर्म्युला लिहिले, बरोबर आहे. काय लिहिलं, current is equal to flow of electron per time किंवा flow of charge per time. ठीक आहे, सेकंड मी लिहिलं V is equal to IR. बऱ्याच मुलांना हा प्रश्न पडला असेल, यार हे V is equal to IRच का बरं आहे, V is equal to I by R का नाही आहे, किंवा हे current is equal to C into T का नाही आहे.
मित्रांनो, यासाठी तुम्हाला कन्सेप्च्युअल क्लॅरिटी लागेल. ओके, आणि आम्ही काय केलं माहिती का, आमची एक विज्ञानची बॅच आहे. ओके, आपल्या swadhyay academy ह्या ॲपवर विज्ञानच्या त्या बॅचमध्ये आपण प्रत्येक गोष्ट कन्सेप्च्युअली क्लिअर करून घेतली. म्हणजे तुम्हाला हा प्रश्न कधीच नाही पडणार V is equal to IR का बरं, तिथे मी ते एक्सप्लेन केलेलं आहे. Rather V is equal to IR पासून तुम्ही पॉवरचा फॉर्म्युला डिराईव्ह करू शकता, तुम्ही पॉवरच्या फॉर्म्युल्यापासून तुम्ही हीटचा फॉर्म्युला डिराईव्ह करू शकता. अशा पद्धतीने आपण तिथं कन्सेप्च्युअल क्लॅरिटी करून घेतली. तुम्हाला एक पण फॉर्म्युला पाठ करण्याची गरज नाही पडणार. रॅदर प्रत्येक गणित तुम्हाला समजायला लागेल, प्रत्येक फॉर्म्युला तुम्हाला समजायला लागेल. तुम्ही फॉर्म्युला पाठ न करता पेपरच्या दिवशी पण, पेपरमध्ये बसल्यावर पण तुम्ही फॉर्म्युला डिराईव्ह कराल, ही माझी गॅरंटी. का बरं? कारण की आपण प्रत्येक सूक्ष्मच्या सूक्ष्म गोष्ट सांगितली. जसं की मी आता इंटरनल रेजिस्टन्स तुम्हाला सांगितलं की अरे बॅटरीचा इंटरनल रेजिस्टन्स असतो, पण तो का असतो, त्याने काय होतं, ओके, या सर्व गोष्टी आपण तिथे घेतलेल्या. किंवा हा जो रेजिस्टन्स असतो हा ॲक्च्युअलमध्ये काय, हे पण आपण घेतलेले. मग हे सगळं आपण आपल्या बॅचमध्ये घेतलेले. आणि बॅचचं वैशिष्ट्य छानपैकी काय माहिती का मित्रांनो, आपण करंट आणि Electricity जसे 2 तास दिले तसे साऊंडला पण 1-1.5 तास दिलेला आहे. प्रत्येक टॉपिकला आपण एक डिसेंट वेळ दिलेला आहे. असे आपण 33 टॉपिक घेतले. असे 33 टॉपिक आपण 30 तासात कंप्लीट केलेले किंवा 30+ तासात कंप्लीट केलेले. ओके, म्हणजे 30 तासात तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होऊन, सगळे गणित होऊन तुम्ही एका डिसेंट विज्ञान तुमचा झालाय असं म्हणू शकता. ठीक आहे. प्लस आपली बॅच ही रेकॉर्डेड स्वरूपात आहे, मी ऑलरेडी सांगितलं, swadhyay academy मध्ये आहे. आपण फॅक्च्युअल डेटा लक्षात ठेवण्यासाठी ट्रिकचा पण वापर केलेला आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय, कन्सेप्च्युअल क्लॅरिटीवर आपण भर दिलेला आहे. 30+ तासाचे व्हिडिओ आहे. महत्त्वाचं म्हणजे आपला स्ट्रॉंग पॉईंट काय माहिती का मित्रांनो, आपली व्हॅलिडिटी जरी 6 महिन्याची असले ना, आपला वॉच टाईम हा अनलिमिटेड आहे. ठीक आहे. आपला जो मोबाईल नंबर आहे तो हा आहे, याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात किंवा तुम्ही कॉल पण करू शकतात. तुम्ही बॅचबद्दल याच नाही तर कुठल्याही बॅचबद्दल माहिती घेऊ शकतात. महत्त्वाचं म्हणजे फी आपण फक्त 549 रुपये ठेवलेली. ओके, आपण वेळोवेळी ऑफर पण देत असतो, पण एवढं लक्षात ठेवा मित्रांनो की विज्ञानाबाबत तुमची कन्सेप्च्युअल क्लॅरिटी असणं जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आता आपण जे गणित घेतोय तिथं मला प्रत्येक म्हणजे समजा V is equal to IRच का आलं किंवा current is equal to charge per टाइमच का बरं, हे सांगता नाही येणार. का नाही सांगता येणार? कारण की याच्यातच मग 1 तास निघून जाईल. ओके, आपण ते ऑलरेडी तिथं कव्हर केलंय, तुम्ही तिथं जाऊन बॅच परचेस करून बघू शकतात आणि मग तुम्हाला खरा विश्वास बसेल की नाही, हा जे इथं बोलत होता ते खरं होतं. ठीक आहे, आपण पुढे जाऊया. आणि आपण असं कधीही खोटं बोलत नाही की यार आपण घेतलेले किंवा कन्सेप्च्युअल क्लॅरिटी करून दिले नाही. तुम्हाला जर खरंच असं वाटलं ना की तुमची कन्सेप्ट तिथं नाही क्लिअर झाली, तिथे आपण व्हिडिओ वगैरे दाखवले, जर तुम्हाला असं वाटलं नाही कन्सेप्ट क्लिअर झाली तर तुम्ही आम्हाला सांगू शकता, तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता की नाही सर आम्हाला हे नाही समजलं वगैरे वगैरे, आम्ही ती पण तुमची समस्या सॉल्व्ह करू. ओके, ठीक आहे. आता आपण इकडे येऊ. मला फक्त सांगायचं एवढं होतं की मी तिथे क्लिअर केलेले आहे त्यामुळे इथे मी घेत नाहीये, कारण की इथे पुन्हा प्रत्येक फॉर्म्युला डिराईव्ह करायला प्रचंड वेळ लागेल. ठीक आहे, आणि आपल्याला हे खूप कमी वेळात संपवायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आपण पहिला प्रश्न बघूया. बघा, एका परिपथातून 600 कुलोम इतका विद्युत प्रभार सलग 10 मिनिटे वाहत असेल तर ह्या परिपथातून जाणारी विद्युत धारा किती असेल? ठीक आहे, आता बघा त्यांनी करंट विचारलाय, बरोबर आहे. ठीक आहे, गणित आधी समजून घ्या. त्यांनी विचारलं काय? करंट. माझ्याकडे करंटचा फॉर्म्युला काय? I is equal to charge per time. Charge कशात मोजतात? कुलोममध्ये. टाइम कसा आहे? सेकंदमध्ये. बरं, माझ्याकडे चार्ज किती, वाहणारा चार्ज किती आहे? इथे दिलेला आहे 600 कुलोम. ठीक आहे, मी लिहिला किती? 600 कुलोम. ठीक आहे, डिवायडेड बाय टाइम मी कशात घेतलाय? सेकंदमध्ये. इथे कशात दिलाय? मिनिटामध्ये. मग 10 मिनिटाचं मी कन्व्हर्जन कशात करणार? सेकंदमध्ये. 10 मल्टिप्लाय बाय 60 मी सेकंदमध्ये कन्वर्ट केलं, किती आले? 600 सेकंद. ठीक आहे, मग मी काय करणार, ह्या टाइमच्या जागी हे 600 सेकंद टाकणार, टाकले. ठीक आहे, कट झाले, इक्वल टू 1. आणि हे कशात मोजतात करंट? अँपियरमध्ये. ठीक आहे, डन. मग 1 अँपियर हे उत्तर शोधायचं आहे, 1 अँपियर हे उत्तर आहे. 30 सेकंदात गणित येतं. किती? 30 सेकंदात. फक्त माहिती पाहिजे की कुठे कोणत्या व्हॅल्यू पुट करायच्या आणि फॉर्म्युला काय. बघा किती सोपं आहे. सेकंड बघू आता. 20 ओहम रोध असलेल्या विद्युत परिपथातून 0.5 अँपियर विद्युत धारा वाहण्यासाठी त्या परिपथातील वाहकाच्या दोन टोकात किती विभवांतर असावे? जेव्हा असं गणित येईल ना मित्रांनो, मी सरळ सरळ सांगतो, एक काम करायचं, एक आहे ना डायग्राम काढून घ्यायची. हे बघा अशी जनरल डायग्राम कोणती, हे electrical equipment, fridge, TV, bulb काही म्हणा तुम्ही याला, आणि ही बॅटरी जी की व्होल्टेज अप्लाय करणार आहे. ठीक आहे, आणि ह्या व्होल्टेजमुळे यांच्यातून एक करंट पास होणार आहे. ठीक आहे, आणि ह्या करंट पास झाल्यामुळे हा एक रेझिस्टन्स निर्माण करणार आहे. ठीक आहे, मग आता मी काय करणार आहे की प्रत्येकांची व्हॅल्यू लिहून घेणार आहे. ठीक आहे, बघा 20 ओहम रोध, रेझिस्टन्स किती आहे? 20 ओहम आहे, मी लिहिला. ठीक आहे, बरं, म्हणजे इक्विपमेंटचा जो रेझिस्टन्स तो 20 ओहम आहे. ओके, पुढे 0.5 अँपियर विद्युतधारा, मग करंट किती आहे? हा करंट म्हणजे आय किती आहे? 0.5 अँपियर. ठीक आहे, पुढं वाहण्यासाठी त्या परिपथातील वाहकाच्या दोन टोकात किती विभवांतर असेल? म्हणजे त्यांनी विचारलंय व्होल्टेज. ओके, म्हणजे हे व्होल्टेज किती अप्लाय करावं लागेल जेणेकरून 0.5 अँपियर करंट पास होईल ह्या इक्विपमेंटमधून, ज्या इक्विपमेंटचा रेझिस्टन्स हा 20 अँपियर, 20 ओहम, अँपियर नाही 20 ओहम. ठीक आहे, आता बघा म्हणजे सरळ सरळ मला ओहम्सचा रूल अप्लाय करायचा आहे. ओहम्सचा काय रूल आहे? V is equal to I into R. ठीक आहे, आयची व्हॅल्यू किती आहे? 0.5, आरची व्हॅल्यू किती आहे? 20, इथे किती येईल? 10 व्होल्ट. हे माझं उत्तर पाहिजे, V is equal to 10 volt. बघा बरं, V is equal to 10 volt, option number 4. कळलं? इतके इझी, 0.30 किंवा 30 सेकंद, 0.30 नाही 30 सेकंदात उत्तर येते. पुढे आता बघा, 10 ओहमचा रोध 12 व्होल्टच्या विद्युत घटास जोडल्यास रोधातून 1.1 विद्युत धारा वाहते. विद्युत घटाचा अंतर्गत रोध काढा. ठीक आहे, मी पुन्हा डायग्राम काढणार. हे इक्विपमेंट, ठीक आहे, ही बॅटरी, ठीक आहे, ओके, त्यामुळे करंट वाहणार आय, ठीक आहे, याचा काहीतरी रेजिस्टन्स असेल, ठीक आहे, आणि हा काहीतरी व्होल्टेज अप्लाय करणार ज्यामुळे करंट फ्लो होणार आहे. करेक्ट आहे. आता दिलेली माहिती मिळाली ना, 10 ओहमचा रोध आहे. किती? 10 ओहमचा रोध म्हणजे रेजिस्टन्स किती मित्रांनो? 10 ओहम. ठीक आहे, 12 व्होल्ट हे व्होल्टेज दिलेलं आहे बॅटरीचं. व्होल्टेज किती आहे? 12 व्होल्ट. ठीक आहे, रोधातून 1.1 विद्युत धारा वाहते. रोधातून वाहते म्हणजे काय माहिती का? ह्या इक्विपमेंट मधून वाहते. कोणातून वाहते? ह्या इक्विपमेंट मधून. किती वाहते? 1.1 अँपियर. मग आयची व्हॅल्यू किती आहे? 1.1 अँपियर. ठीक आहे, मला 3 व्हॅल्यू भेटल्या. पुढे विद्युत घटाचा अंतर्गत रोध काढा. ओके, म्हणजे त्यांनी ना हा जो विद्युत घट आहे त्याचा इंटरनल रेजिस्टन्स म्हणजेच अंतर्गत रोध विचारलेला आहे. ठीक आहे, ज्याला तुम्ही आर ने डिनोट केलं होतं, कारण की हा पण काय करतोय, एका प्रकारे त्याच्यामध्ये येणाऱ्या करंटला विरोध करतोय, बरोबर आहे. ठीक आहे, मग याचा पण काहीतरी रेजिस्टन्स आहे ज्याला इंटरनल रेजिस्टन्स म्हणतात किंवा अंतर्गत रोध म्हणतात. ठीक आहे, मग मी काय करणार माहिती का, माझ्याकडे एक फॉर्म्युला आहे तिसरा, V is equal to I R plus R. हा मी तिसरा फॉर्म्युला तुम्हाला सांगितला होता. मी सगळ्या व्हॅल्यू पुट करणार. व्होल्टेजची व्हॅल्यू किती आहे बघा तिथे 12, करंटची व्हॅल्यू किती आहे 1.1, मोठा आर म्हणजे हा आर किती आहे 10, छोटा आर मला त्यांनी विचारलेला आहे. ठीक आहे, आता मी हे सॉल्व्ह करणार. ठीक आहे, मी जर सॉल्व्ह केलं, मी वरती सॉल्व्ह करतो हे 12 is equal to 111 plus 1.1 R, इथपर्यंत तुम्ही आले. आता हे जर कॅल्क्युलेशन तुम्ही नीट केलं तर तुम्हाला आरची व्हॅल्यू भेटेल 0.91 ohm. R is equal to 0.91 ohm हे तुमचं उत्तर. इतकं सिम्पल आहे, फक्त फॉर्म्युला माहिती पाहिजे, कॅल्क्युलेशन प्रॉपर करा, तुम्हाला उत्तर भेटून जाईल. ठीक आहे, आणि आपण चौथं गणित बघतोय, शेवटचं गणित आहे आपलं. बघा हा, हे गणित थोडं इंटरेस्टिंग आहे. आधी आपण गणित वाचू, नंतर आपण ड्रॉ करू आणि नंतर मग उत्तर काढू. ठीक आहे, बघा, 110 ओहम रोध असलेल्या उपकरणाच्या दोन टोकांमध्ये 33 व्होल्ट विभवांतर प्रयुक्त केले असता उपकरणातून काही विद्युतधारा वाहते. ठीक आहे, 500 ओहम रोध असणाऱ्या उपकरणातून तेवढीच विद्युतधारा वाहून देण्यासाठी त्याच्या दोन टोकांमध्ये किती विभवांतर प्रयुक्त करावं लागेल? गणित मोठं आहे, काहींना अवघड वाटू शकतो, मी सांगतो अशा वेळेस गणिताचे तुकडे करायचे. ठीक आहे, पहिला फुल स्टॉप जिथं आलाय तिथं पहिला तुकडा करा. ओके, आणि त्याच्यानुसार सर्किट ड्रॉ करा. आता मी पहिलं सर्किट काढलं, समजा हे पहिलं सर्किट मी काढलं. ओके, बॅटरी, ओके, हे इक्विपमेंट आहे. ओके, हा व्होल्टेज देणार, त्याच्यामुळे इथून काहीतरी करंट पास होणार. ओके, याचा स्वतःचा काहीतरी रेजिस्टन्स असणार. ठीक आहे, आता बघा, 110 ओहम रोध असलेल्या उपकरणाच्या दोन टोकांमध्ये 33 व्होल्ट विभवांतर प्रयुक्त केले. ठीक आहे, रेजिस्टन्स किती आहे? 110. ठीक आहे, व्होल्टेज किती आहे? 33 व्होल्ट. ह्या 33 व्होल्टमुळे काहीतरी करंट पास होणार आहे, कोणातून? ज्याचा रेजिस्टन्स 110 ओहम आहे त्याच्यातून. म्हणजे इथे एक इक्विपमेंट आहे, ओके, त्या इक्विपमेंटच्या अक्रॉसमध्ये तुम्ही 33 व्होल्ट अप्लाय केले, बरोबर आहे. त्या इक्विपमेंटचा रेजिस्टन्स 110 काय आहे? ओहम आहे. ठीक आहे, मग आता तुम्ही सांगा की त्या इक्विपमेंटमधून किती करंट पास होईल, हे त्यांनी विचारलंय पहिल्या याच्यात. ठीक आहे, मग मी काय करणार, माझ्याकडे V is equal to IR आहे, मग मी काय करणार, V is equal to IR. ठीक आहे, मग माझ्याकडे व्होल्टेज आहे का? आहे 33. ठीक आहे, बरोबर. आय मला नाही माहीत, आर किती आहे? 110. ठीक आहे, मग मी आय काढणार, आय किती येईल? 33 बाय 110. ठीक आहे, आय किती येणार? 11 1 11 11 3 33, 0.3 अँपियर हा मला आय भेटला. ठीक आहे, आता मी गणित पुन्हा वाचतो. 110 ओहम रोध असलेल्या उपकरणाच्या दोन टोकांमध्ये 33 व्होल्ट विभवांतर प्रयुक्त केले असता उपकरणातून काही विद्युतधारा वाहते. काही म्हणजे किती मित्रांनो? 0.3 अँपियर विद्युतधारा वाहते. ठीक आहे, मग मी इथे काय केलं, लगेच असं लिहिलं की याच्यातून 0.3 अँपियर विद्युतधारा वाहते. ठीक आहे, आता पुढचं बघा, 500 ओहम रोध असणाऱ्या उपकरणातून तेवढीच विद्युतधारा. ओके, मग मी काय करणार, 500 ओहम रोध असणारं उपकरण काढणार. हे 500 ओहम रोध असणारं हे उपकरण आहे. ठीक आहे, त्याच्या अक्रॉस काहीतरी बॅटरी आहे. ओके, ठीक आहे, ओके, ठीक आहे, म्हणजे याच्यातून काहीतरी करंट वाहतोय. कोणता, केवढा करंट आहे बघा, 500 ओहम रोध असणार आहे. मग मी आर लिहिलं किती, 500 ओहम. ओके, तेवढीच विद्युतधारा, तेवढीच म्हणजे कोणती रे मित्रांनो, काही विद्युतधारा, तेवढीच विद्युतधारा, या दोन्ही एकच आहे, ते किती आहे, 0.3 अँपियर. ठीक आहे, मग मी लिहिलं करंट काय, 0.3 अँपियर. ठीक आहे, पुढं वाहू देण्यासाठी त्यांच्या दोन टोकांमध्ये किती विभवांतर प्रयुक्त करावं लागेल. इन शॉर्ट त्यांनी व्होल्टेज विचारले, किती व्होल्टेज अप्लाय केल्यानंतर 500 ओहम रेझिस्टन्स असणाऱ्या इक्विपमेंटमधून 0.3 अँपियर करंट जाईल. मग माझ्याकडे पुन्हा तोच फॉर्म्युला आहे, V is equal to IR. किती सोपं आहे बघा. तुम्हाला आधी याच्यातून करंटची व्हॅल्यू काढायची होती, ती करंटची व्हॅल्यू तुम्हाला इथे पुट करायची होती, रेझिस्टन्सची व्हॅल्यू त्यांनी दिलेली होती, तुम्हाला त्यांनी व्होल्टेज विचारलाय. एवढं easy, V is equal to IR. Okay, मला सांगा व्ही दिलाय का? नाही, तो काढायला लावला. आय किती आहे? 0.3. आर किती आहे? 500. ठीक आहे, 500 गुणिले 0.3 करा, किती होतात? 150 व्होल्ट. हे तुमचं उत्तर पाहिजे. बघा ऑप्शन नंबर 4.
मित्रांनो, इथं आपलं पहिला व्हिडिओ संपतोय. व्हिडिओ तुम्ही नीट बघा. तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात, विचारू शकतात किंवा तुम्ही कमेंटही करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.